आमच्या हक्काचं नाही कोणाच्या बापाचं, पाणी आमच्या हक्काचं नाही कोणाच्या बापाचं. कोण म्हणतोय?
माझं नाव करुणा निकम. माझा नगरपालिकेला हा प्रश्न आहे की जर आम्ही पाणी पुरवठ्याचं बिल, जो पाणी टॅक्स आहे तो जर भरला नाही, डेट निघून गेली तर आमच्याकडनं टॅक्स घेतला जातो. जर जर मग पाणी आम्हाला वेळेत देत नाही तर आम्ही काय करायचं? आम्ही येऊन कुठलं आंदोलन करायचं? आम्ही वारंवार आलो, आम्ही तक्रार केली, मोर्चा घेतला, निवेदन दिलं, तरी पण आमची मागणी मान्य होत नाही. जर हे असंच होत राहिलं तर मग हे आंदोलन तीव्र स्वरूप धारण करेल आणि येऊन आम्ही नगरपालिकेत खुर्च्या तोडू, प्रचंड मोठं आंदोलन करू. मग हे चालणार आहे का? आमच्या तक्रारींवर लक्ष का दिलं जात नाही आहे? जर तुम्हाला तुमचा टॅक्स वेळेत न गेल्यामुळे जर तुम्हाला व्याज घ्यायचं कळतं, मग तुम्हाला पाणी पुरवठा प्रॉपर वेळेमध्ये देण्याचं का कळत नाही आहे? एक दिवस 11ला आलं, एक दिवस जर 12ला आलं, का तेवढा रिकामा उद्योग असतो का महिलांना? का एकच काम असतं? जॉबला जाणाऱ्या महिला असतात, त्यांनी काय करायचं? घरात कोणी नसतं आणि जे पाणी येतं ते सुद्धा आम्हाला प्रेशरनी येत नाही. मग आम्ही कोणाकडे तक्रार करायची?
मुख्याधिकारी यांच्या लेखी आश्वासनानंतर दुसऱ्या दिवशी महिलांचे उपोषण सुटले. कर्जत नगर परिषदेच्या पाणी प्रश्नाविषयी गुंडगे येथील पाणी प्रश्न संघर्ष समितीच्या माध्यमातून 1 एप्रिलपासून महिलांनी बेमुदत साखळी उपोषणाला सुरुवात केली होती. अखेर महिलांच्या उपोषणाची दखल घेत कर्जत नगर परिषदेचे नवनिर्वाचित मुख्याधिकारी तानाजी चव्हाण यांनी उपोषणकर्त्या महिलांची भेट घेऊन समितीच्या मागण्या मान्य केल्याचे लेखी पत्र दिले. त्यानंतर महिलांचे उपोषण थांबवण्याची त्यांनी यावेळी विनंती केली. त्यांच्या या विनंतीला मान देऊन महिलांनी आज दुपारी 3 वाजण्याच्या सुमारास उपोषण मागे घेतले. आज उपोषणाच्या दुसऱ्या दिवशी भाजपाचे किसान सभेचे नेते सुनील गोगटे यांनी देखील उपोषणाला जाहीर पाठिंबा दिला. तर माजी आमदार सुरेश लाड यांनी देखील उपोषणकर्त्या महिलांची भेट घेऊन पाणी प्रश्नाविषयी महिलांना मार्गदर्शन केले. त्यानंतर रायगड जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष sudhakarghare यांनी देखील उपोषणकर्त्या महिलांची भेट घेऊन या उपोषणाला संपूर्ण पाठिंबा असल्याचे जाहीर केले. त्याचबरोबर गुंडगे गावाच्या विकासाकरता जे काही प्रयत्न करता येतील ते करण्याचे आश्वासन देखील यावेळी त्यांनी दिले. या प्रसंगी माजी नगरसेवक तसेच RPI नेते राहुल डाळिंबकर, माजी नगरसेवक संतोष पाटील, सोमनाथ ठोंबरे आदी उपस्थित होते.
उपोषणाच्या पहिल्याच दिवशी माजी नगरसेवक ॲडव्होकेट संकेत भासे यांनी उपोषणकर्त्या महिलांची भेट घेऊन यावेळी कर्जत नगर परिषदेचे पाणी पुरवठा अभियंता यांना चांगलेच धारेवर धरले. त्याचबरोबर सम्यक विद्यार्थी आंदोलनाचे महाराष्ट्र अध्यक्ष ॲडव्होकेट कैलास मोरे यांनी देखील कर्जत नगर परिषदेच्या गलथान कारभाराविरोधात त्यांचा जाहीर निषेध केला. या आंदोलनामध्ये कर्जत तालुक्यातील प्रिंट मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडिया तसेच यूट्यूब चॅनलच्या सर्वच पत्रकारांनी महिला उपोषणाची दखल घेऊन बातम्या प्रसिद्ध केल्याबद्दल उपस्थित महिलांनी विशेष आभार मानले.
सर, CO साहेब इथं आले, त्यांनी आम्हाला आमच्या मागण्या पूर्ण केल्यात, परंतु असंही म्हणजे आश्वासन देऊन गेलेत का आम्ही पूर्ण करतो. 8 दिवसाचे टाईम हे पण दिला आहे त्यांनी, आम्हाला टाईम पण दिलेला आहे. तर त्यांनी जर आमच्या मागण्या परत पूर्ण जर समजा नाही केल्या तर आम्ही परत आहे त्या परिस्थितीत उतरूच. पण एक त्यांच्या बोलण्यातून असं वाटत होतं का ते नक्की आम्हाला आमच्या मागण्या पूर्ण केलेल्या आहेत त्यांनी, असं लेखी पण दिलं आहे आम्हाला त्यांनी.
आपलं कर्जत न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.